जय आदिवासी, जय जोहार. आखा बोणहा विनंती से, 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस आखा माणव मुंदू से, तरुण मित्र मंडळी, डाया, तरुणी आखा मुंदू से. धडगाव तालुका आपो कार्यक्रम लेणु से. 4 तारखे भव्य रक्तदान शिबिर से. ते आखा तरुण मित्र मंडळी, तरुणी इनो आखा आव्हान से की आखा बोणहा रक्तदान करने है आवणु जुए. ए करीन धडगाव युवा तरुण मित्र मंडळी आखा आव्हान करता हा. ते आमु तिंद्रे मार्फत तुम आखा आव्हान करता हा. आणि 7 तारखे रनिंग स्पर्धा से, तिनाव आखा तरुण सहभाग लेणु जुवे, युवती आणि तरुणी आणि तरुण आखा सहभाग लेणु जुवे आणि तीन स्पर्धा सहभाग लेणु जुवे, हे विनंती करतलो. नंतर 9 ऑगस्ट विश्व दिवस से, तिनाव आखा धडगाव तालुका मायला डाया, तरुणी, सरपंच, पाटील, तरुण आखा आवणु जुवे, हे करीन आमो आखा विनंती करतला. आणि ते दिन दी आखा तरुण आणि आखा तुलु वलहत हे करीन समजतलो. आखा बोणहा राम राम.